THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडच्या पाणीप्रश्नी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची तत्परता. कराड शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याच्या घटनेनंतर जुन्या जॅकवेल दुरुस्तीसाठी तसेच नवीन मोटारसाठी जिल्हा नियोजन निधीतून खर्च करण्याची आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची प्रशासनाला सूचना. तर पाण्याचे 30 टँकर कराडकरांच्या सेवेला दाखल करण्यात आले आहेत. लाखापेक्षा जास्त लिटर पाणी आता कराडकरांना उपलब्ध करून देण्याकामी प्रशासनाबरोबरच आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडेही आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी मागणी केली होती. त्यानुसार कराड शहरामध्ये सध्या पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नातून 30 टँकर हे कराडकरांना पाणी पुरवत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान पृथ्वीराज बाबांची पाणीप्रश्नी असणारी संवेदनशीलता पुन्हा एकदा दिसून आली आहे. 7 वर्षांपूर्वी कृष्णा नदीवरील पूल दुर्घटनेत सैदापूर विद्यानगर, गजानन हाऊसिंग सोसायटी व चौंडेश्वर नगरकडे जाणाऱ्या जलवाहिनीचे मोठे नुकसान झाले होते. त्यावेळीही आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी तत्परता दाखवीत पुन्हा एकदा नव्याने जलवाहिनी टाकण्याच्या कामी कार्यतत्परता दाखवली होती. याची प्रचिती आज पुन्हा एकदा येत असल्याचे कराडकर भावना व्यक्त करत आहेत.
THE NEWS LINE, अचूक वेधक.